कबनुरात बँक मॅनेजरची निर्घृण हत्या, डोक्यात दगड व सिमेंट पाईप घालून खून. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. इचलकरंजी. इचलकरंजी शहरात पुन्हा एकदा निर्घृण हत्येची घटना घडली असून कबनूर गावातील राहणाऱ्या अभिनंदन कोल्हापुरे, वय अंदाजे 35 वर्षे, या बँक मॅनेजरची डोक्यात दगड व सिमेंटच्या पाईपने ठेचून हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना इचलकरंजी कोल्हापूर रोडवरील कबनूरजवळील पेट्रोल पंपासमोर मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार अभिनंदन कोल्हापुरे हे कबनूर येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीमध्ये आपल्या कुटुंबासह राहत होते. काल दिवसभर ते काही कामानिमित्त परगावी गेले होते. रात्री 11च्या सुमारास घरी परतल्यानंतर त्यांच्या परिचयातील काही मित्रांनी त्याला घरातून बाहेर बोलावून घेतले. 5 मिनिटात परत आणतो असे सांगून ते त्याला घरातून घेऊन गेले. मात्र तो परत आलाच नाही. थोड्या वेळाने शोधाशोध सुरू झाली. इचलकरंजी कोल्हापूर रोडवर पेट्रोल पंपाजवळ अभिनंदन रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. त्याच्या डोक्यात दगड व सिमेंट पाईपने मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात हलवण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार हॉटेलमध्ये जेवणानंतर झालेल्या वादातून हत्या घडली असावी अशी चर्चा सुरू आहे. मात्र या खुनामागचे नेमके कारण काय अद्याप स्पष्ट झालेले नाही. अभिनंदन कोल्हापुरे हे स्थानिक बँकेमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते. त्यांच्या हत्येमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयाच्या बाहेर मोठी गर्दी केली असून पोलिसांनी आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सध्या शिवाजीनगर पोलिसांचे पथक या प्रकरणाचा तपास सुरू ठेवत असून आरोपींचा शोध तीव्र गतीने घेतला जात आहे. दरम्यान इचलकरंजी शहरामध्ये अलीकडेच खून आणि मारामारीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून या घटनेने शहर पुन्हा एकदा हादरले आहे. अभिनंदन कोल्हापुरे यांचा निर्घृण हत्येमुळे शहरात संताप. मित्रांनीच केली विश्वासघाताची पराकाष्ठा. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका.